कृष्णा नारायण चिमे, वय वर्ष 52, मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडीचे नावाजलेले शेतकरी. कृष्णा यांची द्राक्ष शेती, मुबलक पैसा, अंगावर भरपूर दागिने. कृष्णा नेहमी 18 तोळे सोनं अंगावर घालत असत. या सोन्याचा लोभ त्यांच्या नोकराच्या मनात निर्माण झाला. त्यानं डाव आखला आणि प्लॅन करून कृष्णा यांना संपवलं. कृष्णा चिमे यांच्या शेतात सचिन गिरी हा सालगडी म्हणून कामाला होता. त्यानं कृष्णा यांच्या अंगावरील सोन्याच्या लालसेपोटी कृष्णा यांची हत्या केली. त्यानंतर त्यानं 15 डिसेंबर रोजी कृष्णा चिमे हे बेपत्ता झाल्याचं पोलिसांना सांगितलं. एका अज्ञात व्यक्तीनं कृष्णा यांना गाडीवर घेऊन गेल्याचं सांगत सचिन यानं पोलिसांना फिरवलं. त्यामुळे पोलिसांनी बेपत्ताऐवजी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांना तपासात काहीच हाती लागत नव्हतं. कृष्णा यांचा मोबाईल देखील घरी नव्हता, ना त्या भागात CCTV होता ना कॅमेरा. त्यामुळे या गुन्ह्याची उकल काही होत नव्हती. तेव्हा पोलिसांनी सहजपणे सचिन गिरी याची चौकशी केली. त्या चौकशीत त्यानं पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. तेव्हा पोलिसांना संशय आला. तेव्हा पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच सचिन गिरी पोपटासारखं बोलू लागला. त्यानं आपणच सोन्यासाठी कृष्णा यांचा खून केल्याचं कबूल केलं. कृष्णा यांच्या डोक्यावर सचिन यानं हातोड्यानं जोरदार प्रहार केला. यात कृष्णांचा मृत्यू झाला. तेव्हा त्यानं कृष्णा यांच्या शरीराचे तुकडे धारदार शस्त्रानं केले. ते तुकडे त्यानं वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये घालून घरासमोरील शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरल्याचं आरोपीनं कबूल केलंय.